लहान चिंचपाडा जिल्हा परिषद शाळेत महाराष्ट्र दिन साजरा. सविस्तर वृत्त. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लहान चिंचपाडा केंद्र रायंगण, तालुका नवापूर येथे 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम माननीय संदीप गावित यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना विद्यार्थी प्रगती पुस्तक वाटप करण्यात आले. निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत चावडी वाचन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. संदीप गावित अध्यक्षस्थानी होते. प्रमुख पाहुणे म्हणून शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दीपक मोहन गावित, उपाध्यक्ष किसन जिवल्या गावित, सदस्य अंजना विश्वास गावित, शीला मुकेश गावित, शर्मिला गुलाब सिंग मावची, आरती गावित उपस्थित होते. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांकडून वाचन व गणन करून घेण्यात आले. सर्व विद्यार्थ्यांनी उत्तम प्रतिसाद दिला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक श्रीमती सुनीता राजाराम काडे, युवा कौशल्य प्रशिक्षणार्थी श्रीमती कल्याणी भरत गावित, श्रीमती कल्पना गावित यांनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन श्री सुभाष जयराम कुवर, आभार सुनीता राजाराम काडे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.